संध्याकाळ मित्रांनो, नमस्कार. मी मयूर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी युट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आलो कामावरून, आंघोळ वगैरे करून देवबत्ती केली आणि देवबत्ती करून झाल्यानंतर ब्लॉगला सुरुवात मित्रांनो केली आहे. तर आजच्या ह्या ब्लॉग म्हणजे टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, तरी पण सांगतो की आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या गावाकडील ओल्या काजूची भाजी म्हणजे कशी करतात हे तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर मंडळी, हे काजू गावावरून जे आपली मंडळी आली होती त्यांनी ओले काजू घेऊन आले होते. तर त्या ओल्या काजूची भाजी तुम्हाला मी आज या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यांनी बरेच दिवसांनी रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तर या साईडला बघताय कोण आलाय तिकडे, तर निखिल भाऊ आलेत आपल्याकडे. तर तो पण आताच कामावरून आलाय. तर त्याच्यामुळे कसं माहित आहे, आज छान असं आज बेत असणार आहे आपल्या ओल्या काजूच्या भाजीचा आणि आपल्या तांदळाची भाकरी. तर चला जाऊया आता थेट किचन मध्ये. आणि कसं माहित आहे, हे ओले काजू मित्रांनो सुदेशला पण पाठवले होते. तर कसं आलं, सुदेशने खाली आणून दिले हे काजू, कारण तो कसा कामाला असल्यामुळे आणि कशी धनू गावी गेली आहे, तर पॉसिबल नाही त्याला भाजी बनवणार बनवायला. तर कसं तो सकाळी जातो कामाला आणि लेट येतो, तर त्यांनी खाली आणून दिले, तर ते आपण आज ऍड केले त्याच्यामध्ये. तर चला जाऊया आता थेट किचन मध्ये. पल्लवी तिकडे बघताय तुम्ही, काजूची जे टरफल असतात म्हणजे साल असतात ते काढतात तिकडे. जाऊया आता थेट किचन मध्ये. तर मित्र हो, आता आपण आलो किचन मध्ये आणि किचन मध्ये इकडे बघताय तुम्ही ओले काजू. तर हे ओले काजू मित्र हो आपल्याला म्हणजे आपल्याला म्हणजे सुदेशला गावावरून पाठवले होते आणि सुदेशने मग इकडे खाली आणून दिले, कारण कसं सुदेश एकटाच आहे घरी.
धनू गावी गेले असल्यामुळे कसं माहीत आहे त्याला ही भाजी करायला पॉसिबल नाही आहे, शक्य नाही, कारण कामाला जातो तर येतो लेट. त्याच्यामुळे कसं हे काजू आपल्याला त्यांनी खाली आणून दिले आहेत. तर आज तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये ओल्या काजूची भाजीची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इकडे पल्लवीकडे ना सोलून काढते आहे, म्हणजे कसं काल ऑलरेडी कसे हे काजू होते ते कापले होते तिने, आणि कापलेल्याची रे म्हणजे जे आपण जी प्रोसेस असते काजू कापताना कसे कापतात, तर तुम्ही गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल. कारण कसं आता कसं झालं माहीत आहे, आपण काल नव्हतो काजू कापताना, तर व्हिडिओ शूट करायला भेटलं नाही. तर आता आपण कामावर आल्यानंतर मग हे तुम्हाला दाखवतो आहे संध्याकाळी. तर ही संध्याकाळची संध्याकाळच्या वेळची रेसिपी आहे. तर बघता इकडे, आणि जे हे टरफले मित्रांनो दिसतात ना, जे जे साली असतात ह्या, तर त्या एकदम कशा जर हात वगैरे लागतो त्याला कसं हे तेल लावून करावं लागतं. आणि रुमाल जो आपला असता, जो कुठला तरी तुम्ही कापड घेतलात ना, त्याने ते मग सोलावे लागतात. कारण कसं माहीत आहे, ह्याचा जो जो डीग लागला तर हा आपले जे हाताची त्वचा असते ती कुसून जाते, तर त्याच्यामुळे थोडंसं सावकाश करावं लागतं. तर मित्र हो, बघताय तुम्ही इकडे ओले काजू आहेत, तर तुम्हाला दाखवेन मी कशा पद्धतीने आपण आज हे ओल्या काजूच्या भाजीची रेसिपी करणार आहोत. हां, तर फायनली मित्र हो, ओले काजू हे आपले साफ करून झाले आहेत, म्हणजे मगाशी तुम्हाला दाखवलं. तर इकडे बघताय, तर थोड्या वेळाने आपण ह्या ओल्या काजूच्या भाजीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मित्र हो, ओल्या काजूची आपण ही भाजी करण्यासाठी आपण काय काय घेतलं माहीत आहे, म्हणजे जी सामग्री लागणार आहे आजच्या या भाजीसाठी. तर मेन आपले हे ओले काजू तुम्हाला इकडे दिसत आहेत, त्याचबरोबर इकडे आपला हा गोडा मसाला घरगुती म्हणजे घरी केलेला, त्याचबरोबर या साईडला इकडे कोथिंबीर आहे, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा, आणि आपण थोडीशी कशी भाजी वाढवण्यासाठी आपण हे बटाटे टाकणार आतमध्ये. आणि या साईडला बघता तुम्ही मसाले आपले जे मालवणी मसाला आपला हा भाजका, तर तो टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर चिकन मसाल्याचं पॅकेट आहे ते आपण ॲड करणार, ते दाखवून तुम्हाला मी टाकताना. तर मंडळी तुम्हाला मी दाखवेन ते टाकताना. तर हे बघ दाखवते तुम्हाला, बघ काढलं आहे. तर हे आपण ॲड करणार आहेत. आणि हा आपला गरम मसाला. तर असं हे आपलं सामग्री असणार आहे आजच्या या रेसिपीसाठी ओल्या काजूच्या. तर या साईडला बघताय कांदा बल्लू आपण हे चॉप करून घेतले, म्हणजे कापून घेतले, आणि या साईडला इकडे बटाटे कापून घेतले.
तर जशी थोडी थोडी प्रोसेस होईल तुम्हाला मित्रांनो ह्या भाजीची तशी तशी मी दाखवतोय. आणि त्याच्यानंतर इकडे हे टोमॅटो कापून घेते ती. तर मित्र हो, कढईमध्ये आपण हे तेल घेतलं आहे. तर तेल तुम्हाला थोडंसं लाल दिसत असेल तर कसं माहीत आहे, सकाळी ना भाजी करताना मसाला पडला त्याच्यात आहे, तर थोडंसं ते तेल काढून ठेवलं होतं पल्लवीने, तर लाल दिसत आहे. तर सर्वप्रथम आपण तेल तापवून घेऊया, त्याच्यानंतर मग ते आपले जे सामग्री आहे आपली भाजीची तर त्याच्यामध्ये ते ॲड करूया. तर मित्र हो, तेल छान प्रकारे असं गरम झाला आणि आता आपण कांदा आपण तो थोडासा परतून घेऊया, थोडासा लाल होईपर्यंत. तर मित्र हो, कांदा थोडासा लाल करपूस झालाय आणि त्याच्यानंतर आपण ॲड केलं काय माहीत आहे, हा कापलेला टोमॅटो म्हणजे टोमॅटो. तर बघता इकडे, तर थोडी थोडी जी आपली सामग्री आहे ते आपण ॲड करणार आहोत या मिश्रणामध्ये. आणि बघता तुम्ही कढीपत्ता आपण ॲड केला आहे, ते वाफवून घेणार आहे. तर बघताय तुम्ही कढईत आपण जे सामग्री टाकली आहे आधी, तर ती आपण थोडीशी वाफवून घेऊया. किती मिनटं?
नाही नाही, एक मिनिट, एक ते दोन मिनिट.
तर ऐकलं असेल मित्रांनो, कमी थोडा आवाजात बोलली ती. तर एक दोन मिनिट मित्रांनो आपण हे थोडीशी वाफवून घेऊया. आणि सगळं सामग्री आपण जवळ घेतली आहे. तर मित्र आपण दोन तीन मिनिट आपण जे वाफवून घेतले तुम्ही बघता इकडे. आणि आता आपण गार्लिक पेस्ट ॲड करणार आहोत.
आवाज कर जराशी.
बोलल्या तर आता आपण एक एक सामग्री ॲड करतोय. तर हळद टाकली आहे आणि त्याचबरोबर इकडे बघताय तुम्ही, आणि गरम मसाला ना, तर इकडे गरम मसाला टाकला आहे.
हम्म.
आणि आपण हा मालवणी मसाला भाजका तर तो आपण ॲड करतोय.
जास्त कर.
तर या साईडला बघताय मित्र हो, छान असं ना मालवणी मसाल्यामुळे थोडंसं कसं इकडे ग्रेव्ही बघताय तुम्ही कशी झाली आहे ती. तर छान असं स्ट्रक्चर आलं आहे. तर गेल्या वर्षी मित्र हो आपण ही मगाशी तुम्हाला बोललो होतो की ओल्या काजूच्या भाजीची रेसिपी आपण केली होती. तर आज पण तर आज आपण ही वर्षाने करतो आहे, कारण कसं माहीत आहे हे का काजू जे आपले असतात त्यांचा सीझन हा आता चालू होतो. तर डिसेंबरपासून थोडंसं कसं मोहर वगैरे यायला चालू होतो आणि नंतर मग जानेवारी, काय काय ठिकाणी जानेवारी फेब्रुवारी. तर आपण इकडे बघताय आपला हा गोडा मसाला ॲड केला आहे. तर गोडा मसाला कसा करतात माहीत आहे मित्र हो, कांदा ना,
कांदा भाजायचा, खोबरं भाजायचं, आ लसूण, आलं.
त्याच्यानंतर लसूण, हां तर सगळं असं जे सामग्री असते ती भाजून घेऊन नंतर मग तो गावी कसं वाट्यावर वाटतात आणि आता कसं थोडंसं हां सॉरी पाट्यावर वाटतात.
पाट्यावर.
आणि आता कसं झालं आहे मिक्सर आला त्याच्यामुळे कसं थोडंसं बदल झाला आहे.
मिक्सर.
आणि इकडे बघताय आपण ओले काजू ॲड केलेत. तर काजू आपण आतमध्ये ॲड केले आहेत. त्याच्यानंतर भाजी थोडीशी वाढवण्यासाठी आपण हे बटाटे ॲड करतोय. पाणी ॲड करणार आपण हे किती,
हम्म. जरा जास्त करायचं, शिजत वेळ लागतो ना.
हां म्हणजे कसं जेवढे काजू असतील म्हणजे जेवढं सामग्री असेल त्यानुसार मित्रांनो तुम्ही हे पॅन
पाणी.
त्यानुसार मित्रांनो हे तुम्ही पाणी ॲड करा. तर ऑलमोस्ट सगळी सामग्री टाकून झालेली आहे, फक्त राहिलं ते म्हणजे आपण एव्हरेस्टचा जो चिकन मसाला असतो तो टाकायचा राहिला आहे, तो आपण नंतर ॲड करणार आहोत. आणि मित्र हो जे मेन असतं या रेसिपीसाठी ते म्हणजे मीठ, तर ते आपण ॲड करणार आहोत
चवीनुसार.
चवीनुसार. तर बघताय तुम्ही, तर मित्र हो, आपण परत आलो पाच मिनिटांनी किचनमध्ये आणि बघताय तुम्ही इकडे कढई आपण ठेवली होती ती गॅसवर. तर आतमध्ये जे मिश्रण आहे भाजीचं ते पूर्ण छान असं शिजत आहे आणि वरती आपण झाकण ठेवलं आहे. तर थोडंसं बोललो आपण हे शिजू दे, त्याच्यानंतर मग बाकीचं जे सामग्री राहिली आहे ते आपण ॲड करणार आहोत. तर मित्र हो, आणखीन आहे आपल्या नाही मालवणी खाजा आपल्या गावान पाठवला होता, तर खाऊ घ्यावा. आणि कोण आल्यात माहिती आहे बघ, मगाशी तुमका दाखवलं आहे इंट्रो करताना, पण तो हातपाय धुवूक गेलो होतो. तर निको पण इलो आणि खाजा. तर मंडळी पाच दहा मिनिटाच्या अंतरानंतर परत आपण किचनमध्ये आलो आणि बऱ्यापैकी काजू शिजलेले दिसत आहेत. आणि आपण ॲड करतो काय माहीत आहे, चिकन मसाला एव्हरेस्टचा. आणि या साईडला आपण इकडे कोथिंबीर कापून ठेवली होती, तर ती गार्निशसाठी आपण ही ॲड करतोय. आणि या साईडला मस्तपैकी छान असा भाकरीला फुगा आला होता. तर इकडे तांदळाची भाकरी आणि काजूची भाजी, तर असं आज कॉम्बिनेशन असणार आहे आपल्या जेवणामध्ये. तर मंडळी खूप छान प्रकारे आपल्या ह्या ओल्या काजूची भाजी झालेली आहे, तुम्हाला दिसते आहे. तर छान अशी ग्रेव्ही आणि तरी बघताय मित्रांनो, खूप छान अशी ना वरची तुम्हाला आलेली दिसते आहे. तर हेच तर मित्रांनो आपल्या या मालवणी भाजका मसाल्याची कमाल असते मित्रांनो. तर रिव्ह्यू वगैरे आपण नंतर जेवताना दाखवेनच. आणि या साईडला मगाशी तुम्हाला दाखवली ती भाकरी, इकडे भाकरी भाजते. तर मित्र हो, आपण आता फायनली जेवक बसला आणि पुढ्यात आपल्या काय दिसतंय तुमका, गावावरून आलेली ही ओल्या काजूची भाजी, त्याचबरोबर तांदळाची भाकरी आणि इकडे सुवर्णाने दशमी ना ग, तर दशमी दिले ती खाऊया. आणि त्रिशाला विचारू कशी झाली भाऊ, कशी आहे? हम्म, छान आहे.
बाबा भाकरी बरं खायची
तर पल्लूला विचारूया, कारण पल्लवीने बनवली आहे, तर कशी झाली ते टेस्ट करून ती बघते आहे. आणि या साईडला जयू, त्याचबरोबर निक्या, सुदेश आणि मी.
दाखवूच नसतं, लाज वाटता मला.
हां, तर खाऊन दाखव कशी झाली ती.
आईसारख्या करूचा मस्त.
तर चला, तर आपण पण आता हा पटापट ही खाऊन घेऊया.